अंजलीताई आंबेडकरांनी नवीन कौठा येथील अपघातातील भूतके कुटुंबाचे केले सांत्वन. नमस्कार. वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर यांनी आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस नवीन कौठा येथील दुर्दैवी अपघातग्रस्त भूतके कुटुंबाला भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. एकाच अपघातात कुटुंबातील दोन सदस्यांचे निधन झाल्याने शोकाकुल झालेल्या कुटुंबाला धीर देण्यासाठी अंजलीताईंनी ही सांत्वनपर भेट दिली. नवीन कौठा येथील आयजी ऑफिससमोर काही दिवसांपूर्वी एक भीषण अपघात झाला होता. या अपघातात प्रणव आचार्य यांचा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्दैवी मृत्यू झाला होता. तसेच त्यांचे आजोबा राजेश भुतके हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचार सुरू असतानाच दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजेश भुतके यांचेही निधन झाले. एका पाठोपाठ दोन सदस्यांना गमावल्यामुळे राजू भुतके यांच्या परिवारावर मोठा आघात झाला आहे. याच पार्श्वभूमीवर आज दुपारी एक वाजता अंजलीताई आंबेडकर यांनी भूतके कुटुंबियांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यांनी कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधून त्यांना या कठीण प्रसंगात धीर दिला.